सारथी संस्थेनं महिलांसाठी स्वयंरोजगार प्रशिक्षण सुरू करावं, तालुका पातळीवर वसतिगृह सुरू असावं अशा मागण्या मराठा महासंघानं केल्यात. मागण्यांचं निवेदन सारथी संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक किरण कुलकर्णी यांना देण्यात आलं.
सारथी संस्थेनं महिलांच्या स्वयंरोजगाराविषयी उपक्रम सुरू करावेत अशी मागणी मराठा महासंघानं केली होती. त्यानुसार सारथी संस्थेनं महिलांसाठी जिल्हा कौशल्य आणि रोजगार विकास केंद्राकडून उपक्रम सुरू करण्यासाठी मंजुरी दिली आहे. पण गेल्या सात महिन्यात या उपक्रमासाठी राज्य शासनाकडून निधी मिळालेला नसल्यानं हे उपक्रम सुरू होण्याच्या हालचाली दिसत नाहीत. महिलांसाठी स्वयंरोजगार प्रशिक्षण सुरू करावं यासह अन्य मागण्यांचं निवेदन सारथी संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक किरण कुलकर्णी यांना देण्यात आलं. तसंच तालुका पातळीवर शैक्षणिक संस्थांना वसतिगृह चालू करण्याची परवानगी द्यावी आणि बार्टीप्रमाणे अन्य सुविधा तसंच निधी दिला जावा अशी मागणी करण्यात आली. राजर्षी शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंतीनिमित्त विशेष निधीची तरतूद करावी असंही या निवेदनात म्हटलंय. यावेळी मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक, जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील, शंकरराव शेळके, प्रकाश पाटील, शैलजा भोसले, संयोगिता देसाई, संपत्ती पाटील, हर्षवर्धन शिंदे, अवधूत पाटील यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.